Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. तर मी आज इथे नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्याचा टॉपिक हा आहे की मला online orders कशा आलेल्या आहेत, आपल्याला ओळखीशिवाय ऑर्डर्स कशा येऊ शकतात किंवा ॲडव्हर्टाइजमेंटवर जास्त खर्च न करता आपल्याला ऑर्डर्स कशा येऊ शकतात, तर याचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की तुम्हाला हेल्पफुल होईल इथे. तर तुम्ही आत्ता माझा मागचा व्हिडिओ पाहिलाच असेल की मला आत्तापर्यंत म्हणजे मागच्या वर्षीच मला 900च्या प्लस ऑर्डर आलेल्या आहेत. त्याच्या आदल्या वर्षी मला एक 100च्या आसपास ऑर्डर्स आल्या होत्या. तर अशा ऑर्डर्स मला ऑनलाईनच आलेल्या आहेत. तर त्या कशा आल्यात तर मी हे तुम्हाला इथे शेअर करते. तर आत्तापर्यंत मी जस्ट आकडा सांगते की एक 10 एक ऑर्डर्स मला यूट्यूबवरून आले आहेत, 4 ऑर्डर मला इन्स्टावरून आलेले आहेत आणि जे माझे ऑनलाईन क्लासेस झालेले आहेत, जे मी घेतलेले आहेत, त्यातले 20 ते 25 क्लासेस मला हे यूट्यूबवरून आले आहेत. ते पण यूट्यूबवरती ॲडव्हर्टाइजमेंट करून. आणि यूट्यूबवर माहिती आहे आपण आपली फ्री ॲडव्हर्टाइजमेंट ही करू शकतो. डायरेक्टली आपण शॉर्ट टाकून आपली ॲडव्हर्टाइजमेंट होते आणि त्यानुसारच मला क्लासेस आलेले आहेत किंवा माझे जे व्हिडिओ नथींचे आहेत त्याच्यावरनं मला क्लासेस आलेले आहेत. तर हा पार्ट इझी आहे, यूट्यूबचा इझी ॲडव्हर्टाइजमेंट आहे. आणि इन्स्टावरती ॲडव्हर्टाइजमेंट मी केली नव्हती, जस्ट माझं अकाउंट बघून, माझं काम बघून मला 4 ते 5 ऑर्डर्स आलेले आहेत. तर मला ह्या सगळ्या ऑर्डर ज्या तुम्ही आत्ता इथे सगळे फोटो बघितले असतील तर हे सगळे मला ओळखीशिवाय आलेले आहेत. कोणाचीही ओळख न घेता मला ह्या ऑर्डर्स आलेल्या आहेत. मोजून एक 2 ते 3 ऑर्डर्स मला ह्या कॉमन फ्रेंड्समधून आलेल्या आहेत. बाकी सगळ्या ऑर्डर्स ह्या मला ओन्ली फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरून आलेल्या आहेत. तर ह्या कशा मी तुम्हाला इथे सांगते. तर फेसबुकवरती मी एक ग्रुप जॉईन केलेला आहे ज्याचं नाव पुला आहे. इथे मी काही हाईड्स केलेले आहेत कारण की कदाचित ग्रुपचे नियम माहीत हे होऊ शकतात आपल्याकडनं, म्हणजे नियम पाळणं गरजेचं असतं ग्रुपचे. सो इथे मी जस्ट पुला ग्रुप नाव सांगते तुम्हाला. तर ह्या सगळ्या पुलावरच्या पोस्ट आहेत, तुम्ही ते बघू शकता. हे माझे रिव्ह्यूज आहेत, त्या माझ्या पोस्ट होत्या ज्या की मी पुला ग्रुप जॉईन केल्यानंतर मी ह्याच्यावरती पोस्ट केल्यानंतर मला खूप साऱ्या ऑर्डर्स आल्या. तर त्यातल्या काही जणींनी मला रिव्ह्यू दिलेला आहे. अशा पद्धतीचे जे रिव्ह्यू आहेत त्यांनी आपली ॲडव्हर्टाइजमेंट अजून होती. सो डिपेंड आहे, कोणाला वेळ भेटला तर काही जणी रिव्ह्यू पोस्ट करतात किंवा काही जणींना वेळ नाही भेटला तर जर त्याच्याच आपल्याला व्हॉट्सअप करतात. तर हे सगळे रिव्ह्यू मी इन्स्टावरती शेअर केलेले आहेत माझे नथ रिव्ह्यूज म्हणून. तर तुम्ही इन्स्टावर नक्की जाऊन बघू शकता, त्याच्यावर तुम्हाला ग्रुपची लिंक देखील मिळेल. तर ग्रुपबद्दल मी तुम्हाला सांगते. तर फेसबुकवरती खूप सारे ग्रुप्स असतात, काही पेड ग्रुप्स असतात, काही अनपेड ग्रुप असतात. त्याच्यावरती आपण फ्री ॲडव्हर्टाइजमेंट करू शकतो, बट तिथे जास्त खरेदी विक्री होत नाही किंवा जस्ट कमेंट पास होतात किंवा कमेंट्स आणि रिप्लाय एवढंच चालू असतं. बट काही ग्रुप्स असे असतात त्याच्यामध्ये खरेदी विक्री व्यवहार खूप होतात, ट्रस्टी ग्रुप असतात. तर ग्रुपमध्ये जॉईन होण्यापूर्वी लेडीजचे ग्रुप जास्त करून असतात आणि शक्यतो ऑल लेडीजच्या ग्रुप्समध्येच तुम्ही नेहमी जॉईन करा.
फ्रॉड होण्याचे चान्सेस खूप असतात काही ग्रुप्समध्ये. सो ग्रुप जॉईन करण्याआधी चेक करा की त्याच्यामध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार खरंच होतात का, किंवा कमेंट्समध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही कमेंट्स असणं गरजेचं असतं, कारण की त्याच्यावरूनच कळतं की ग्रुप हा किती पॉवरफुल आहे आणि ग्रुपमध्ये खरंच व्यवस्थित व्यवहार चालू आहे का. तर हा ग्रुप आहे पुण्याचा, ज्याच्यामध्ये मी जॉईन केलेला आहे 2023ला. तर 23 नंतर मला ह्या खूप साऱ्या ऑर्डर्स इथे आलेल्या आहेत, ज्या की तुम्ही आत्ता बघितल्या असतील. तर बल्क ऑर्डर असतील, सिंगल असतील, कॉम्बो असतील, ह्या सगळ्या ऑर्डर्स मला फेसबुकवरून आलेल्या आहेत आणि ओळखीशिवाय आलेल्या आहेत. आपली पोस्ट टाकणं गरजेचं आहे. तर त्या ग्रुपवरती रविवारी आणि बुधवारी पोस्ट टाकली जाते. त्या ग्रुपचे खूप सारे नियम आहेत, तुम्ही एकदा जॉईन करा ग्रुप, मग तुम्हाला कळेल. आणि हा ग्रुप फक्त पुण्याचा आहे, पुण्याच्या लेडीजच इथे जॉईन करू शकतात. ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी पुणे किंवा अदर चालू शकतात, बट ग्रुपचे जे आपण जे ॲडव्हर्टाइजमेंट होऊ शकतो किंवा व्हेरीफाईड सेलर आपण म्हणू शकतो, त्यासाठी आपल्याला पुण्याचे रहिवासी असणं गरजेचं आहे, कारण की ते डॉक्युमेंट्स वगैरे आपल्याला मागतात. सो ते पुण्याच्या रिलेटेड आहे किंवा त्या ग्रुपचं तसं नियम्स आहेत. तर तुम्ही तुमच्या सिटीमध्ये राहत असतील तर तिथं देखील असे काही ग्रुप्स असतील, ट्रस्टी ग्रुप चेक करा आणि मग तुम्ही जॉईन करा. आणि काही ग्रुप्सची पेड ॲडव्हर्टाइजमेंट, जसं की ह्या ग्रुपची पेड ॲडव्हर्टाइजमेंट आहे, I think 1100 का 1500 अशी ॲडव्हर्टाइजमेंट आहे, जी की लाईफ टाईम आहे. असं नाही की प्रत्येक वर्षी चेंज होते, कारण की काही ग्रुप्सची ॲडव्हर्टाइजमेंट ही प्रत्येक वर्षी आपल्याला 1000 1000 भरावे लागतात, बट ह्या ग्रुपमध्ये एकदाच वन टाईम पेमेंट आहे. सो ते झालेलं आहे माझं आणि त्याच्यानंतर मी ते पोस्ट करू शकते. ग्रुपचे नियम पाळणं गरजेचं असतं, कारण की फेसबुकवरची ॲडव्हर्टाइजमेंट इझी का आहे, जस्ट 1100 किंवा 1500 आता मी विसरले, तर हेही तुम्हाला मी सांगते इथे. कारण की तुम्ही जर यूट्यूबवरती ॲडव्हर्टाइजमेंट केली तर बघतात सगळे, होते ॲडव्हर्टाइजमेंट, किंवा काही जणं विसरतात पण देखील. काहींना यूट्यूब बघायला वेळ नसतो, तर काही जणी फेसबुकवरती असतात ज्या की बिझी असतात, की म्हणजे आपण म्हणू शकतो की बिझनेस वुमेन असू शकतात किंवा जॉबमध्ये असू शकतात, ते फेसबुकमध्ये अशा ग्रुप्समध्ये सारखे ॲक्टिव्ह असतात. तर फेसबुक हा ग्रुप त्यासाठी हा फायदेशीर आहे. आणि इन्स्टावरती तुम्ही जर पोस्ट केली तर तुम्हाला पोस्ट करावे लागते, त्यासाठी तुम्हाला एकच जी की आपली ॲड असेल तीच एक आठवडा चालते, नंतर ती बंद होते. सो त्याच्यावरती थोडेसे खूप पैसे जातात, बट फेसबुकवरती जर ग्रुप्स असतील तुमचे कुठलेही पेड ॲडव्हर्टाइजमेंटसाठी, तर ते तुम्ही नक्की जॉईन करून फायदा घेऊ शकता. तर हा फायदा आहे. त्याच्यानंतर आपल्याला रिव्ह्यू, जसं की तुम्ही मगाशी पाहिलं, रिव्ह्यू येतात, सो त्याचा देखील फायदा होतो. रिव्ह्यू बघून देखील आपल्याला ऑर्डर्स येऊ शकतात. त्याच्यानंतर हे जे तुम्ही आता व्हिडिओ पाहिले हे सगळे माझ्या यूट्यूबवरचे आहेत. यूट्यूबवर मी अशीच ॲडव्हर्टाइजमेंट करते आणि येस, ह्याच्यावरनं आपल्याला चांगला रिस्पॉन्स येतो. ऑर्डर येतीलच असं नाही, कारण की स्टार्टिंगला आल्या होत्या ऑर्डर, नंतर यूट्यूबवरनं ऑर्डर्स अजून मला आले नाही आहेत, किंवा आता बघू संक्रांतीमध्ये आलं तर चांगली गोष्ट आहे. तर हा झाला फेसबुकचा पूर्ण जो की मी तुम्हाला सांगितलं आहे पेड ग्रुप्सबद्दल. सो येस, त्याच्यावरूनच ह्या मला ऑर्डर्स आलेल्या आहेत, रिव्ह्यू आलेले आहेत. छानपैकी आपलं एकदम छान असा बिझनेस आहे. आता मी सांगते तुम्हाला की ॲडव्हर्टाइजमेंट करताना दोन गोष्टी इम्पॉर्टंट आहे. आपलं मार्केटिंग असणं चांगलं गरजेचं आहे आणि आपण काय किंमत देतो ही इम्पॉर्टंट आहे. तर मी नेहमी फ्री शिपिंग देते, त्याचा की फायदा होतो. आणि यूट्यूब, फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम कुठेही बघा तुम्ही, आपण जोपर्यंत चांगली व्हॅल्यू देत नाही किंवा आपलं चांगलं फिनिशिंग देत नाही, काही छान असं. आता मी तर कसं डबीमध्ये पॅकिंग केलेलं आहे. सो हे देखील काहींना आवडतं. कॉम्पिटिशन खूप आहे, सगळीकडे आहे. त्या ग्रुप्सवर देखील कॉम्पिटिशन आहे किंवा भरपूर जणी ज्वेलरीचा बिझनेस करतात. सो कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी आपल्याला आपली प्राईस नीट देणं, आपण काही डबीमध्ये पॅकिंग असेल, फ्री शिपिंग असेल किंवा काही गिफ्ट्स असतील असं देणं गरजेचं आहे. त्यानेच आपली मार्केटिंग ही छान होते. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ इथं आहे. तुम्ही देखील ट्राय करू शकता तुमच्या सिटीमध्ये कुठल्या ॲडव्हर्टाइजमेंट ग्रुप आहे किंवा सेलिंगसाठी छान असा ग्रुप आहे. ट्रस्टी ग्रुप नक्की चेक करा. जिथे ट्रस्ट असेल तिथेच तुम्ही पेड करा. मी असं म्हणणार नाही की खूप सारे ग्रुप्स हे चांगले आहेत किंवा वाईट आहेत, काही चांगलेही असतात. सो 10पैकी 4 तरी चांगले असतात. सो तुम्हाला ते 4 ग्रुप चेक करणं गरजेचं आहे. सो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून काही माहिती असं हवी असेल तर मला कमेंट्समध्ये विचारा, मी नक्की कमेंट्स करेल. कारण की मला खूप जणांनी विचारलं होतं की फेसबुकवरनं किंवा विना ओळखीशिवाय ऑर्डर्स कशा येऊ शकतात, तर या अशा येऊ शकतात. ॲडव्हर्टाइजमेंट देखील एकदाच केली, I mean paid एकदाच आपण केले तरी आपण लाईफटाईमसाठी इथे बिझनेसचे ॲड करू शकतो. So thanks for watching.